तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीतील कुस्ती स्पर्धेत पैलवान रोहन रंडे यांचा प्रथम क्रमांक तर दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान ऋषिकेश पाटील विजयी. निपाणी येथील हजरत पिराने पीर दस्तगीर साहेबांच्या उर्सावेळी पावसामुळे स्थगित करण्यात आलेल्या कुस्त्या गुरुवारी पार पडल्या. येथील संत बाबा महाराज कुस्ती मैदानात पार पडलेल्या पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत मुरगुड येथील मंडलिक आखाड्याचा पैलवान रोहन रंडे यांनी कोल्हापूर येथील मोतीबाग तालीमचा पैलवान अतुल डावरे याला चितपट करत मैदान मारले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचं उद्घाटन झालं. यावेळी उरूस उत्सव कमिटीचे अध्यक्ष व नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार, नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेवक विलास गाडीवड्डर, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, रणजितसिंह देसाई सरकार, सुनील पाटील, पैलवान सुभाष कांबळे आदी उपस्थित होते. यानंतर कुस्त्यांना सुरुवात झाली. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती कंग्राळी तालीमचा पैलवान पार्थ पाटील आणि शाहूपुरी कोल्हापूर येथील तालीमचा पैलवान ऋषिकेश पाटील यांच्यात झाली. यात ऋषिकेश पाटील यांनी पार्थ याला आसमान दाखवले. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत बाणगे येथील पैलवान साताप्पा हिरोगडे यांनी घटप्रभा येथील पैलवान हनुमंत याला तर चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत सचिन शिंदे मुडगेरी याने सचिन बाबर बाणगे याला चितपट केलं. विजेत्या मल्लांना मानाची ढाल व बक्षीस उरूस उत्सव कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई सरकार, रमेश सरकार, संग्राम सरकार, रणजित सरकार व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी सुमारे पंचावन्न लहान मोठ्या कुस्त्या झाल्या. यावेळी हनुमंत फुले यांच्या हलगी वादनाने कुस्तीत रंगत आली. पंच म्हणून बाळू मेटकर, के बी चौगुले, शंकर कदम, विठ्ठल आबुले, मनोहर यादव, अशोक टाकळे, शिवाजी संकपाळ, निवास जबडे, वसंत पाटील यांनी काम पाहिलं तर राजाराम चौगुले यांनी कुस्ती स्पर्धेचं समालोचन केलं. याप्रसंगी निपाणी व ग्रामीण भागातील कुस्तीप्रेमी उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.